सातारा येथील अरोमा बेकरीमध्ये खराब प्रोडक्ट ठेवल्याने आमचे प्रतिनिधी राज देशमुख यांनी विचारणा केली. बेकरी मालकाने चूक सुधारण्याऐवजी दमदाटी करण्याचा प्रयत्न केलाय. सातारामधील लोकांनी सतर्क राहावे या हेतूने बेकरीची बातमी देण्यात आली. बेकरी मालक नदीम मुलानी पत्रकाराला बदनाम करण्यासाठी खंडणी मागितल्याची अफवा पसरवत आहेत. याचाच पुरावा म्हणून कॉल रेकॉर्डिंग देत आहे.
हॅलो.
हॅलो साहेब नमस्कार.
हो नमस्ते, बोला की.
This call will be recorded.
Raj Deshmukh बोलतोय SSM news channel मधून.
हा.
आवाज येतोय?
हॅलो.
आवाज येतोय का म्हणलं?
हा बोला की सर.
तुम्हाला कधी पैसे मागितले सर मी?
मी कुठं काय म्हणलंय?
मग कमेंट व्हिडिओला का अशी केली?
कोण कमेंट केलंय?
कोणी केलं? मुलांनी? कोण आहे तुमच्यातलं?
मुलाने?
हा.
काय मला माहित नाही बरं का.
मग कमेंट असं केलं, राज देशमुख यांनी खंडणी मागितली किंवा काय केलं?
ते ते नाही नाही, ते मला नाही माहित.
हा. हा.
ते कमेंट केलंय कोण आहे ते तुम्ही जरा शोधा ते.
हा.
मला नाही माहित, मी कसं बोलत आहे त्याच्याबद्दल.
साहेब कमेंट तुमच्यातल्याच कोणीतरी केले असणार, असं कोण करू शकत नाही.
मी नाही, मी हे बघा, माझ्या आडनाव मलबारी आहे.
हा. हा.
मी काय शेख वगैरे काय नाही आहे.
हा.
काय संबंध येत नाही माझं ते कमेंटचं काय. ते मला काय माहित नाही.
ते कमेंट केले की खंड तुम्हाला मी पैसे मागितले का?
ते तुम्हालाच कळणार ना ते कोण आहे काय आहे, तुम्हाला लगेच कळेल ते काय आहे. ते मला हा.
बघतो की मी, दिसते का चेक करतो, मी माहिती घेतो.
हा तुम्ही बघा. काय नाही, तुम्ही टाकलं बरोबर आहे, मी बघितलंय.
बघ. हा. ठीक.
ते टाकायला नाही पाहिजे होतं तुम्ही.
साहेब तुम्हाला सांगितलं तर ते काल दादा म्हणले मी व्यवस्थित बोलत होतो, काय करायचं किंवा काय नाही, तुम्ही लावलं तर चालेल, काय अडचण नाही, ह्यात एवढा मोठा विषय नाही.
हा. हा.
ते आता मी व्यवस्थित तुमच्याशी भेटून बोलाय, तुम्ही काय म्हणताय, तुमचं हे पाहिजे होते ना व्यवस्थित तुम्ही मला सांगितलं असतं इथून पुढे काळजी घेऊ आम्ही, काय करू.
हा. हा. आम्ही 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 आ- आम्ही तर तुम्हाला बोललोयच ना, कालच बोललोय तुम्हाला.
सर तुम्ही असं नाही बोलला ना मला, ते काल तुमचे तुमचे जे दादा होते का नाही ते तुमच्यापाशी.
आमच्याकडनं मी पण मी पण मी पण मी पण तुम्हाला फोनवर काय म्हणलंय माझ्या बाबा चोक दुख होते.
हा. हा. आणि फोनचं फोनचं तुमचं सगळं कॉल रेकॉर्डिंग आहे. मी काय मागितलंय किंवा काय, मी ह्याच्यासाठी पैशासाठी किंवा त्या गोष्टीसाठी कुठलं काम करत नाही.
नाही ते
चुकीच्या गोष्टी एखाद्या लोकांपर्यंत पोहोचू नये त्या गोष्टीसाठी आपण काम करत असतो.
नाही नाही, बरोबर. बरोबर.
तुम्ही आता फॅक्टरीचा मालक आहे, मी तुम्हाला पैसे मागितले का?
हा हा. बरोबर. नाही मागितलंय.
हा मग बरोबर, असे चुकीच्या पद्धतीने तुमच्यातल्या मुलांनी म्हणजे ते बेकरीवाले कोणी केलंय का बघतो, ते बेकरीवाल्यांचा नंबर पाठवा की मला जरा.
नाही नाही. कोणाचं आहे?
ते आपल्या बेकरीवाल्यांचं.
ते तुमच्याकडे आहे की ते दिवशी तुम्ही घेऊन गेला ना तिथनं दुकानावरनं.
नाही, त्याचा नंबर नाही घेतला मी, त्याचा नंबर पाठवा ना मला, टेक्स्ट मेसेज करा.
नाही नाही, ते तुम्ही बघा ते कसं आहे, मी नाही पाठवू शकत. माझ्याकडनं ते तसलं काय फॉरवर्ड मी कोणालाही करत नाही. ना तुमचे नाही, ते तुम्ही आहे ना तिथनं तुम्ही घेऊ शकतायत, काय प्रॉब्लेम नाही आहे.
अहो नंबर फक्त सांगा म्हणलं, तुमचा जो बेकरीवाला आहे ना. हा. ठीक ठीक ठीक.
ते दुकानात गेला का नाही तुम्हाला भेटून जाईल, काय प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, बघतो मी.